लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. कर्नाटककडून अलमट्टीच्या उंचीवाढीचा हट्ट, महाराष्ट्र सरकारची निष्क्रियता. आमदार अरुण लाड, खासदार विशाल पाटील, आमदार रोहित पाटील यांचा एल्गार. सांगलीतील मेळाव्यादरम्यान आंदोलनाचा इशारा. कर्नाटक सरकारने अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा जो हट्ट धरलाय तो महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय हानिकारक व घातक आहे. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री शिवकुमार यांनी जाहीर केलं आहे की अलमट्टीची उंची 519 मीटर इतकी असून ती 5 मीटरने वाढवून 524 मीटर करण्यात येईल. कृष्णा खोरे पाणी वाटप लवादाने यास मान्यता दिलेली आहे, असा दावाही त्यांनी केलाय. वास्तविक पाहता लवादाने महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यांना विश्वासात न घेता कर्नाटकला 5 मीटरने अलमट्टी उंची वाढवण्यास परवानगी कशी दिली, हा आमचा सवाल आहे. कृष्णा खोरे पाणी वाटप लवादाप्रमाणे केंद्र सरकारची मान्यता असणे आवश्यक आहे. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री शिवकुमार म्हणतात की केंद्र सरकारने अधिसूचना काढावी म्हणून अलमट्टीची उंची 5 मीटरने वाढवण्यासंदर्भात केंद्र सरकारकडे प्रस्ताव सादर केलेला आहे. त्यास मान्यता मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. महाराष्ट्र शासनाने पुढाकार घेऊन अलमट्टीची उंची वाढवण्याच्या प्रस्तावास विरोध केला पाहिजे, असे आमचे म्हणणे आहे. याचे कारण असं आहे की बॅकवॉटरचा फटका प्रामुख्याने महाराष्ट्राला बसतो. यासाठी सन 2017, 2019 व 2022ला आलेल्या महापुरामध्ये महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, इचलकरंजी यासारख्या शहरांचे तसेच नदीकाठावरील गावांचे झालेले नुकसान याचा अहवाल केंद्र सरकारकडे सादर केला पाहिजे. कृष्णा खोरेमधील नद्यांचा उगम सह्याद्री पर्वत रांगांमधून होतो. पावसाळ्यात सह्याद्रीच्या पठारावर पडणाऱ्या धोधो पावसामुळे या नद्या दुथडी भरून वाहतात. अतिवृष्टी झाली तर नदीतील पाणी पात्राबाहेर पडून शेती व जीवितांचे प्रचंड नुकसान होते. यासाठी नदीजोड प्रकल्प तातडीने राबवून हे महापुराचे पाणी दुष्काळी भागामध्ये वळवणं गरजेचं आहे. कृष्णा खोरे पाणी वाटप लवादाने पूर्वी केलेल्या पाणी वाटपाच्या निर्णयामध्ये बदल करण्याची गरज असून भविष्यामध्ये नदीजोड प्रकल्पासाठी लागणाऱ्या अतिरिक्त पाण्याचा विचार होणं गरजेचं आहे. आणि म्हणून महाराष्ट्राने लवादाच्या यापूर्वीचा पाणी वाटप निर्णय रद्द करून नवीन पाणी वाटप करार झाला पाहिजे, असा अट्टहास धरावा.
पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी झाली तर महाराष्ट्रातील या भागात महापूर येतो व नुकसान होते. याचे प्रमुख कारण अलमट्टी धरणाची पाणी साठ्याची येणारी पाठीमागील फूग आहे. सांगली, कोल्हापूर यासारखी शहरे व लहान मोठी गावे जलमय होतात. यासाठी पावसाळ्यामध्ये अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग कसा असावा याचे सूत्र केंद्र शासनाने कर्नाटक सरकारला घालून देणं गरजेचं आहे. बॅकफूटच्या पाण्याचा प्रभाव वाढल्यानंतर महाराष्ट्राने विनंती करायची, मगच कर्नाटकने पाण्याचा विसर्ग चालू ठेवायचा, हा मनमानी कारभार थांबला पाहिजे. बॅकफूट वॉटरचा प्रभाव वाढू नये यासाठी पावसाचे प्रमाण, धरणात येणाऱ्या पाण्याची आवक याचा विचार करून तसेच तज्ज्ञांचा सल्ला घेऊन अलमट्टी धरणातून पाणी सोडण्याचे सूत्र ठरले.